ब्रम्हा, विष्णू आणि महेश हिंदू धर्माचे हे तीन स्तंभ आहेत ज्याच्या शक्तीने पूर्ण संसार चालला जातो. ब्रम्हा हे सृष्टी तयार करणारे आहेत, विष्णू जे या जगाचे पालनहार आहेत आणि महेश हे सगळं काही नष्ट करू शकतात. आपल्या हिंदू पुराणात त्रिदेवाच्या या संगमाला खूप पवित्र असं मानलं जातं. महाराष्ट्रात नाशिक शहरात गोदावरी नदीच्या तीरावर असलेलं हे एक मंदिर, ज्याचा इतिहास शिवपुराणापासून आहे. आणि त्याहून एक विशेष गोष्ट म्हणजे इथे केलेली पूजाने त्या आत्म्यांना शांती भेटते ज्याचा मृत्यू दुर्घटनेमध्ये झालेला आहे किंवा ज्याच्या हातून नागहत्या झालेली असेल. गरुड पुराणामध्ये या पूजेला नारायण नागबली पूजा म्हणून असे संबोधलं गेलं आहे. आणि ते मंदिर म्हणजे नाशिकमधलं त्र्यंबकेश्वर मंदिर. नमस्कार मित्रांनो, मी सूरज जर्नी विथ सूरजमध्ये सर्वांचं स्वागत करतो नवीन व्हिडिओ सकट. प्रवास एक आठवणी अनेक. तर आत्ताच्या टायमिंगला आपण आलो आहोत श्री त्र्यंबकेश्वर शिव मंदिराचं दर्शन घेण्यासाठी, जे भारतातील महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील त्र्यंबक शहरातील एक पुरातन शिवमंदिर आहे. या मंदिराचा इतिहास तुम्हा सर्वांना ठाऊकच असेल. खूप वर्षाआधी ब्रह्मगिरी पर्वतावर एक आश्रम होता, ज्यामध्ये खूप ऋषीमुनी राहत होते. एके दिवशी तेथे मोठा असा दुष्काळ पडला. प्रत्येक जीवासाठी पाणी म्हणजे जीव की प्राण अशी परिस्थिती झाली होती. प्राणी मात्राची अशी दुःखी अवस्था पाहून गौतम मुनींनी जलदैवता असलेल्या वरुण देवाची आराधना करण्यास सुरुवात केली. त्यांच्या तपश्चर्यांना प्रसन्न होऊन वरुण देवाने त्यांना एक असं जलकुंड भेट केलं की ज्यामधून जल कधीच संपणार नाही. गौतम मुनींनी या जलकुंडाचा उपयोग सर्व जीवामात्रासाठी करू लागले. पण जसजशी गौतम मुनींनी प्रसिद्धी सर्वत्र होऊ लागली, त्याच आश्रमामध्ये बाकी ऋषी मुनींना त्यांची ईर्ष्या वाटू लागली आणि त्यांनी गौतम ऋषींना कमीपणा दाखवण्याचा निर्णय घेतला व त्यासाठी गणेशाची भक्ती करण्यास सुरुवात केली. जेव्हा गणपतीने त्यांच्या भक्तीला प्रसन्न होऊन वर मागण्यास इच्छा विचारल्यावर सर्व ऋषींनी गौतम मुनींना कमीपणा दाखवण्यासाठी मार्ग सांगा अशी इच्छा विचारली, तेव्हा गण गणपतीने त्या सर्वांना समजावून सांगितलं की हे चुकीचं आहे. गौतम ऋषी तर आपल्या कर्तव्याचं पालन करत आहे. तरी पण जेव्हा सगळे ऋषींनी गणेशाचं म्हणणं नाही ऐकलं, तेव्हा गणेशाने त्यांच्या इच्छेचा मान ठेवून एका गरीब गाईचं रूप घेतलं व गौतम ऋषींच्या जवळ गेली. गौमातेची अशी अवस्था पाहून गौतम ऋषींना तिची दया आली व तिला चारा पाणी दिलं.
पण झालं असं की चारा पाणी घेताच ती गायी मरून पडली. ही घटना जशी घडली तसे सर्व ऋषी एकत्र आले. ऋषी गौतमांवर गोमातेच्या हत्येचा दोष लावण्यात आला. याच संधीचा फायदा घेऊन सर्वांनी ऋषी गौतम व त्यांच्या पत्नी अहिल्यावर दगड मारून आश्रम सोडण्यास प्रवृत्त केले. गौतम ऋषी या घटनानंतर खूप दुःखी झाले आणि आपल्या या पापातून मुक्ती मिळवण्यासाठी महादेवाची भक्ती करण्यास सुरुवात केली. अंतः त्यांच्या भक्तीला प्रसन्न होऊन महादेवांनी दर्शन दिले. ऋषींनी त्यांच्या समोर आपल्या हातून घडलेल्या गोमातेच्या हत्येच्या पापातून मुक्त होण्याचा मार्ग विचारला. महादेवांना पहिल्यापासून सर्व काही ठाऊक. तेव्हा महादेवाने गौतम ऋषींना सांगितलं की हे सर्व बाकी ऋषींची चाल होती. तेव्हा ही गोष्ट कळल्यानंतर ऋषी रागवण्याऐवजी खुश झाले, कारण या प्रकारामुळेच त्यांना महादेवाचं दर्शन झालं होतं. तेव्हा ऋषींनी आपल्यावरच नाही तर जगाच्या समस्त जीवांच्या उद्धारासाठी महादेवांकडे प्रार्थना केली, देवी गंगाला या भूतलावर प्रकट करा. महादेवाने भक्ताच्या इच्छाकरता देवी गंगेला प्रकट होण्याची आज्ञा दिली. तेव्हा देवी गंगा प्रकट होऊन गौतम ऋषींच्या त्यांच्या सर्व पापातून मुक्त केलं. परंतु माता गंगाने धर्तीवर थांबण्यास नकार दिला. तो ह्यासाठी की गंगेचा वास तिथेच आहे जिथे महादेवाचा निवास आहे. यावर गौतम ऋषींनी महादेवांना माता गंगेसोबत राहण्यास निवास करण्यासाठी प्रार्थना केली. महादेवांनी या जागेवर थांबायस निर्णय घेतला व देवी गंगेने पण आपलं स्थान ग्रहण केलं. अशा प्रकारे त्र्यंबकेश्वर मंदिराचा जन्म झाला, जिथे महादेवाचं ज्योतिर्लिंग दक्षिण गंगा म्हणजेच गोदावरीच्या किनाऱ्यावर स्थापित आहे. बाय the way, आम्ही इथे काल आलो आहोत, तर कालच्या या धावपळीमध्ये आमची कशी पळापळ झाली ते व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच आणि या मंदिराचा इतिहाससुद्धा तुम्हाला मी सांगेल. या मंदिराचं सोप्या भाषेत सांगायचं झालं तुम्हा सर्वांना तर हे भर ब्रह्मगिरी पर्वताच्या जवळ आहे आणि इथेच गोदावरी नदीचा सुद्धा उगम झाला आहे. या मंदिरासंदर्भातली माहिती तुम्हाला पुढे या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. त्याच्या आधी मी सांगू इच्छितो की जर नवीन व्हिडिओ नवीन लोक ही जे व्हिडिओ बघत असेल तर प्लीज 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 नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. कारण व्हिडिओ बघता तुम्ही आवडीने बघता पण सबस्क्राईब करायचं राहून जातं, त्यामुळे असं नका करू, व्हिडिओ नक्की पहा. तुम्ही लोकांनी जी मागील व्हिडिओला सर्वांनी जे प्रेम दिलं त्याबद्दल खरंच खूप खूप आभार. असेच प्रेम ठेवा, कमेंट सेशनमध्ये सजेशन देत राहा. तुमच्या कमेंटचा नक्की यावर विचार केला जातो आणि नक्की त्या अंमलातसुद्धा आणल्या जातात. तर आत्ता मी तुम्हाला जास्त सांगत नाही, तर ह्याच्या आपण सुरुवातीपासून सुरू करूयात की काय काय झालं. चला.
तर थोड्या वेळापूर्वी आपण इथे ठाण्यामध्ये पोहोचलोय आणि आता ठाण्यातून आपण आता दिलीपकडे चाललोय डोंबिवलीला. डोंबिवलीवरून आपण बाईकने आपण जाणार आहोत कल्याणला. फोन आलेले, फोन त्यामुळे सगळेजण भडकलेत जाम. आता बघू समोरासमोर काय गेल्यावर शिव्या पडणार आहेत.
जय काल महाकाल विकराल शंभो, जीवन हो या मृत्यु दोनों ही तुम हो. जन्मों जन्मांतर की लड़ियां ये कड़ियां.
त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी वाहतुकीचे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी सर्वप्रथम पुणे किंवा मुंबईवरून नाशिकला यावे. नाशिकपासून तीस किलोमीटरवर असलेलं त्र्यंबकेश्वर मंदिर आपण गुगल मॅपच्या मदतीने इझिली पोहोचू शकता. तसेच मंदिराच्या पायथ्याशी आपल्याला पार्किंगची सुविधासुद्धा उपलब्ध आहे.
चला आपण जाऊया सरका पुढे. तर डोंबिवलीवरून आता आपण इथे नाशिक हायवेच्या जवळ आलो. एक थोडा वेळ झाला, इथेच नाश्ता केला. बाकीचे मित्रमंडळी सगळेजण भेटलेत. आता इकडनं आमचा सेकंड स्टॉप आहे इगतपुरीला, तिथे स्टॉप घेणार आहे आणि तिथून आपला प्रवास पुढे सुरू करणार आहे. आता हा जो लोकलपासूनचा प्रवास झालेला आहे, आता इथून आपण बाईक रोडच्या मा-, मार्गे जाणार आहोत. आता इगतपुरी, इगतपुरीला सेकंड स्टॉप घेऊन पुढचा आपला जो, अ, त्र्यंबकेश्वरचा रस्ता आहे तो पुढे कव्हर करूया. चल.
जय काल महाकाल. सृष्टि के संचालक महाप्राण तुम हो, तुम ही सुख तुम ही दुख निर्वाण तुम हो. सूरज से तेजस्वी सागर से निर्मल चंदा भी.
तर मगाशी आपण जिथे बसलो होतो तिथून कसारा घाटापर्यंत आपण, अ, रस्ता कव्हर केलाय, म्हणजे जवळजवळ सिक्स्टी टू किलोमीटर कव्हर केलाय. आता इथून आपण निघालो इगतपुरीला, जवळजवळ चोवीस किलोमीटरचा आहे. तर आता इगतपुरीमध्येच आपण भेटूयात, तिथेच आपण थोडासा ब्रेक घेतला तर घेऊ आणि तिथनं मग पाच दहा मिनिटात लगेच आपण निघूया त्र्यंबकेश्वर.
जिथे आपण मगाशी थांबलो होतो, म्हणजे कुठे कशेडी घाटामध्ये. कशेडी घाटापासून आता इथपर्यंत चोवीस किलोमीटरचा पल्ला कव्हर केला आहे आपण. आणि आता आपण इगतपुरीला नाही थांबत आहे, कारण इथे मध्ये एक छो छोटासा ब्रेक घेतला होता. इथे स्टे केल्यामुळे आता बोललो की इगतपुरीला नको, आपण डायरेक्ट आता त्र्यंबकेश्वर मंदिराच्या इथे जाऊया. काही जण पेट्रोल भरायसाठी थांबलेत म्हणून आपण ब्रेक घेतला होता. आता डायरेक्ट मंदिराच्या इथेच चाललोय. एक थोडा वेळापूर्वी आपण मगाशी आलो, आपण जे गगनगिरी महाराजांचं भक्तनिवास होतं तिथे सामान आपण ठेवलंय, त्या संदर्भातली माहिती मी देणार. पण त्याच्या आधी आपण इथे आलोय जे शेगावचे गजानन महाराज आहेत त्यांचाही एक भक्तनिवास आहे. तर ही त्यांची सोय ही भक्तांसाठी केलेली आहे आणि प्लस त्या भक्तांचे पूर्ण जेवणाची, खाण्याची, राहण्याची पूर्ण व्यवस्था इथे इथल्या लोकांनी साठी केलेली आहे.
गजानन महाराज संस्थेतर्फे त्र्यंबकेश्वर मंदिराच्या बाजूलाच एक भले मोठे निवास बांधले आहे.
प्रसादालयामध्ये गजानन महाराजाचा सुंदर फोटो आहे, जो बघितल्यावर मन समाधानी होतं. या प्रसादालयात फक्त पन्नास रुपयामध्ये अनलिमिटेड जेवण मिळतं, ज्यामध्ये दोन भाज्या, चपाती, वरण, भात, शिरा, लोणचं, पापड अशी परिपूर्ण आणि बिना कांदा लसणाची असलेली सात्विक थाळी दिली जाते व उपवासाच्या दिवशी साबुदाण्याची खिचडीसुद्धा मिळते. एवढंच नाही तर फक्त दहा रुपयामध्ये सकाळी नाश्तासुद्धा दिला जातो. इथे फक्त एवढंच सांगू इच्छितो की बाहेर कुठेतरी जेवण्यापेक्षा तुम्ही इथेच जेवण करा, जेणेकरून तुमचे पैसे तर वाचतीलच, पण तुम्हाला उत्तम प्रकारचा सात्विक आहारसुद्धा मिळेल. या प्रसादालयात मिळणारं हे जे अन्न आहे ते खरोखर रुचकर आणि स्वादिष्ट प्रकारचं आहे की ज्याची चव शब्दात कोणीच व्यक्त करू शकत नाही. म्हणूनच कायम अन्नाला परब्रह्म असं म्हटलं जातं.
ॲक्च्युली इथेच आपण रूम बघत होतो, पण त्यांचं होतं की जेंट्सला जेंट्स जेवढे पण असतील ना त्यांना पाच नंतर हे देतात, गेस्ट रूम देतात जे जेंट्ससाठी. पण पण ॲज अ फॅमिली मेंबर असेल जर, म्हणजे वाईफ, हजबंड, ब्रदर, सिस्टर म्हणजे भाऊ बहीण असे असतील तर त्यांच्यासाठी ते अलाव करतात. पण जर फक्त जर जेंट्स असतील तर त्यांना ते पाच नंतरच भेटून जाते. तर इथे आपल्याला भेटलेलं नाही, पण इथे आपण जेवण करून गेलो आणि जेवण इथलं खरोखर एक उत्तम प्रकारचं स्वादिष्ट अन्न इथे पुरवलं जातं भक्तांसाठी. आतली जी वेळ आहे जी भक्तनिवासांसाठी जेवणाची आहे ती अकरा ते दोन वाजेपर्यंत आहे आणि साय संध्याकाळी साडेसहा ते साडेनऊ वाजेपर्यंत.
भक्तनिवासाच्या मध्यभागी गजानन महाराजाचं भव्य दिव्य सुंदर असं मंदिर आहे. मंदिराच्या सभोवताली सुंदर असं गार्डन सुद्धा आहे, जिथे बसून फोटोज काढून छान अशा येणाऱ्या थंड हवेत आरामाचा आस्वाद घेऊन रिलॅक्स होऊ शकता.
नहीं चाहिए. अरे चल तू भी चल फ्री में. क्या नाम है तेरा बोल? हाँ किसन.
एकशे वीस वगैरे ते याचे हे.
हाँ कुठे घेतलेला?
मला तो जरा वेगळा कलर.
तर थोडासा आता आराम झाल्यानंतर आता आपण निघालोय त्र्यंबकेश्वरच्या दर्शनाकडे. आणि तिथून तिथे किती वेळ लागेल, तिथे किती लाईन लावावी लागेल ठाऊक नाही. आता तर सगळेजण निघायच्या तयारीत झाले. ए, गाडीवर जायचं काय? चालत जायचं? दिलीप चालतच चाललोय. तर
नाही नाही वरात आहे. हे चला आपण तिकडे जाऊ.
हे जे स्थान आहे ते गंगा गोदावरीचं मुख्य प्रमुख स्थान आहे, जिथे त्याचं उगमस्थान हे म्हणतात की जिथे गोदावरीने उगम पावली आहे, इथून ती पुढे मोठी मोठी होत गेली. तर ती सुरुवात जी झालेली आहे ती ह्या स्थानापासून झालेली आहे, जे म्हणून आपण इथे आलेलो आहे स्नानासाठी. इथे स्नान करून आपण देवाच्या दर्शनासाठी जाणार आहोत.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.
जय भोलेनाथ बाबा, वाह प्रभु वाह.
यांचं लाव, यांचं लाव, सगळ्यांना लाव, मला फोटो काढायचा आहे. हॅलो, आपका नाम क्या है? करण. और आपका?
मेरा नाम सचिन.
सचिन. आणि हे सूर्याचे फॅन्स आहेत, आत्ताच इथे झालेले आहेत आणि ते दोघेही व्हिडिओमध्ये आहेत, त्यांचे आपण शूट घेतलेले आहेत आणि ते आता जस्ट तुम्ही पाहिलेत. सो कसे वाटले जरूर कळवा. आणि thank you so much Karan, thank you so much Sachin, thank you, thank you, bye.
Sachin, thank you. आता गोदावरीमध्ये स्नान केल्यानंतर आपण चाललोय मंदिराच्या दिशेने. मेन मुख्य जिथे लाईन सुरू होते तिथे जवळजवळ तीन साडेतीन तास लागतील असे बोलले. जर व्ही I P line म्हणजे पासने जर जायचं असेल तर दोनशे रुपये फी आहे. फी पे पे करून तुम्हाला अर्धा ते एक तास लागेल, तर तेवढा वेळ लागेल. आणि आपण दोनशे रुपये पे करून निघालेलो आहे. आता त्या लाईनमध्ये किती वेळ ॲक्च्युअलमध्ये अर्धा तास लागेल की एक तास लागेल नाही ठाऊक, पण बघूया.
नाही नाही नाही, रिसेंटली
कारण आता आतमध्ये मंदिरात गेलो ना की कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळे आपण कॅमेरा ऑफ ठेवणार आहोत.
आहे, तुम्ही विसरलो.
आता एक पाच ते दहा मिनिटं झाली दर्शन करून आलो त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वर शिव मंदिराचं. दर्शन खूप छान झालं. प्राचीन असं शिवमंदिर होतं, डोळ्याचं पारणं फेडणाऱ्यासारखं दर्शन होतं. एक तिथे आत कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून मी आत दाखवू शकलो नाही, पण आत्ता जस्ट दर्शन करून आलो आणि आता जेवायच्या टायमिंगला इकडे निघालोय. चल.
खालून घ्यायचं नाही बाबा, हे घे, हे इथं आत नाही.
मगाच्या देवाच्या दर्शनानंतर आत्ताशी मी तुमच्यासमोर भेटतोय. मगाशीच थोड्या वेळापूर्वी आम्ही जेवण करून आलो. इथे असलेले एका अन्नपूर्णा देवी देवीचं दर्शन घेतलं, बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण मंदिर साडेनऊ पावणे दहा झाल्यामुळे बंद झालं होतं. आता लिटरली कारण हा जो त्र्यंबकेश्वरचा जो हा ब्लॉग आहे हा याच्यामध्ये फार कमी मी केलेला आहे, कारण म्हणजे माझं असं इकडनं माझं इच्छा होती मी तुमच्यासमोर तो माझ्या म परीने एक म्हणजे माझ्या ज्या सुंदरतेने तुमच्यासमोर एक प्रेझेंट करण्याचा माझा पुरेपूर प्रयत्न होता, पण तो झालेला यशस्वी नाही असं मला वाटतं. पण तो जो मी तुमच्यासमोर जो प्रेझेंट करतोय तो मी माझे हंड्रेड पर्सेंट, कारण एवढी भयंकर गर्दी होती शनिवार रविवार असल्यामुळे, त्यामुळे जसा तो मला सिनेमॅटिक पाहिजे होता तसा तो देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तो आता तुम्हाला लोकांना किती प्रहरीने तो तुमच्यासमोर सुंदररित्या प्रेझेंट झालेला आहे, तो आता मला I hope या व्हिडिओच्या माध्यमातून कळेलच. आता आता वाजले सं आता रात्री साडेदहा, तर साडेदहा नंतर आता आम्ही ते झोपणार आहोत. Good night, bye.